DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
संयमी आणि संवेदनशील राजकारणी म्हणून पिंपरी चिंचवड शहराला परिचित असलेले माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांना खासदार करण्याचा एकमुखी नारा पिंपरी गावातील ग्रामस्थांनी दिला. त्यांच्या निमित्ताने मावळ लोकसभा मतदारसंघातून संसदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी सर्व मिळून खेचून आणू असा निर्धार यावेळी गावातील प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक आणि युवा कार्यकर्त्यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर संजोग वाघेरे पाटील यांना मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा संदेश पिंपरीगाव येथील ग्रामस्थांना दिला आहे. पिंपरी येथील गणेश हॉटेल येथे नुकतीच पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ, नातेवाईक, हितचिंतक यांनी स्वयंस्फूर्तीने समन्वय बैठक घेतली. या बैठकीला पिंपरी गावचे माजी नगरसेवक, विविध पक्ष संघटनांचे आजी माजी पदाधिकारी, सिंधी समाजातील प्रमुख पदाधिकारी, व्यापारी बांधव, ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजोग वाघेरे पाटील यांनी कायम पिंपरी गावच्या तसेच पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी योगदान दिले. अनेक वर्षांच्या त्यांच्या राजकीय वाटचालीत त्यांना यापूर्वी मोठी संधी मिळणे गरजेचे होते, परंतु आता मावळ लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून ही संधी संजोग वाघेरे पाटील यांच्यासाठी आणि पिंपरी गावासाठी आलेली आहे. त्यांच्या निमित्ताने आपल्या हक्काचा माणूस खासदार होणार आहे. देशाच्या संसदेत प्रतिनिधित्व करण्याची संधी एक प्रकारे पिंपरी गावाला मिळणार आहे. ते आजवर प्रत्येकांच्या अडीअडचणीत निस्वार्थ वृत्तीने आपल्या पाठीशी उभे राहिले आहेत. या निवडणुकीत सर्व मिळून त्यांच्या पाठीशी उभा राहू आणि मावळ लोकसभेवर विजयाची पताका फडकवू असे मत उपस्थित ज्येष्ठ पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी मांडले. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संघटक पदाची जबाबदारी मिळाली तेव्हापासून पिंपरी गावातील सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि तरुण मंडळाचे कार्यकर्ते ठामपणे भक्कम पाठीशी उभे राहिले आहेत. त्यांनी बैठकीतून माझ्यावर विश्वास टाकला आहे. माझ्या ग्रामस्थांनी, हितचिंतकांनी टाकलेला हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.